विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या मतमोजणीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024 रोजी जाहीर झाला. त्या अनुषंगाने राज्यातील विविध मतदारसंघात निवडणुकीसाठी प्रत्यक्ष झालेले मतदान आणि मतमोजणी त्या दिवशी ईव्हीएममध्ये आलेले आकडे यात तफावत असल्याची बाब राज्यातील विविध वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्याचे निदर्शनास आले. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 244 करमाळा, 245 माढा, 249 सोलापूर शहर मध्य, 251 सोलापूर दक्षिण या मतदारसंघामध्ये मतदान आणि मतमोजणीमधील आकडेवारीत तफावत दिसून आली. याचे स्पष्टीकरण याप्रमाणे: 244 करमाळा या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदाना दिवशी 2,29,375 मतदानाची आकडेवारी नोंदवली गेली. तथापि मतमोजणी दिवशी 2,29,377 मतदानाची आकडेवारी दिसून आली. यात दोन मतांची वाढ केंद्राध्यक्ष केंद्र क्रमांक 115 यांनी नमुना 17C मध्ये मतांचा हिशोब लिहिताना चुकीची नोंद घेतल्याने झाली. सदरची मानवीय चुकीमुळे मतमोजणीच्या दिवशीच्या अहवालामध्ये तफावत दिसून आली. 245 माढा या विधानसभा मतदारसंघात मतदाना दिवशी 2,67,691 मतदानाची आकडेवारी नोंदवली गेली. तथापि मतमोजणी दिवशी 2,67,021 अशी मतदानाची आकडेवारी दिसून आली. यात 670 मतांची घट आढळून आली. सदरील बाब ही केंद्र क्रमांक 149 केंद्राध्यक्ष यांनी मॉकपोल वेळी नोंदवलेली मते CRC न केल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हस्तपुस्तिकेमधील तरतुदीनुसार निवडून आलेल्या उमेदवारांच्या मतांची तफावत ही सदर केंद्रावर नोंदवण्यात आलेल्या मतांपेक्षा अधिक असल्यामुळे सदर दिवशी 670 मते मतमोजणी दिवशी मोजली नाहीत. त्यामुळे मतमोजणीच्या दिवशीच्या अहवालात तफावत दिसून आली. 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मतदाना दिवशी 2,00,291 अशी मतदानाची आकडेवारी होती. तथापि मतमोजणी दिवशी 2,00,289 अशी मतदानाची आकडेवारी दिसून आली. त्यामध्ये दोन मतांची घट आढळून आली. सदरील बाब ही केंद्राध्यक्ष क्रमांक 197 यांनी केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये दोन मते ईव्हीएम मतांच्या हिशोबात गृहीत धरल्याने 665 मते नमूद केली. तथापि मतमोजणीच्या दिवशी ईव्हीएममध्ये 663 मते आढळून आली. सदरील मानवीय लेखन चुकीमुळे मतमोजणीच्या दिवशीच्या अहवालात तफावत दिसून येते. 251 सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात मतदानाच्या दिवशी 2,23,624 अशी मतदानाची आकडेवारी नोंदवली गेली. तथापि मतमोजणीच्या दिवशी 2,23,625 मतदानाची आकडेवारी दिसून आली. यात एक मताची वाढ दिसून आली. सदरील बाब केंद्राध्यक्ष यांनी एक इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटचे मत गृहीत न धरल्यामुळे 676 मते असा हिशोब केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये नमूद केला. मतमोजणी दिवशी ईव्हीएममध्ये 677 मते आढळून आली. सदरील मानवीय लेखन चुकीमुळे मतमोजणीच्या दिवशी अहवालात तफावत दिसून येते, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.